तर आज आपण जाणार आहोत कागलमधील Skill Infotech Computer Education Centre या संस्थेला भेट देण्यासाठी. कागल तालुक्यातील ही एकमेव संस्था आहे जिथे 80 पेक्षा जास्त कॉम्प्युटर कोर्सेसचे व्यावसायिक प्रशिक्षण दिले जाते. विशेष म्हणजे या संस्थेला महाराष्ट्र राज्य कौशल्य गौरव पुरस्कार प्राप्त झाला आहे. त्याचबरोबर भारत सरकार व an ISO certified institute अशी ही संस्था आहे. एक व्यक्ती एक कॉम्प्युटर एक शिक्षक शिकवणारी एकमेव संस्था Skill infotech centre. इथे तुम्हाला English speaking, CCC, Tally, AutoCAD, all programming, DOA, graphic designing, hardware, networking, teacher training आणि अबॅकस असे 80+ बरेच काही कोर्सेस अवेलेबल आहेत. प्रोजेक्ट फाईल, वयाची अट नाही, हवी ती बॅच निवडण्याची संधी, गुणवत्तापूर्ण प्रशिक्षण. याशिवाय तुम्हाला आगाऊपणा डे, दर संडेला कोर्स व्यतिरिक्त नवीन गोष्टी शिकण्याची संधी सुद्धा. कोर्स पूर्ण होताच नोकरीची हमी. संपूर्ण कागल तालुक्यात IT क्षेत्रात अग्रेसर असणारे एकमेव इन्स्टिट्यूट. आजच्या आज ऍडमिशन केल्यास मिळवा 3500 रुपयांचा कॉम्प्युटर इंग्लिश टायपिंग कोर्स अगदी मोफत. पत्ता: छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून कागल नगरपालिकेपासून आत, राम मंदिरच्या उजव्या बाजूला, कुष्टी गल्ली, सरला देवी शाळेच्या मागे, Skill infotech Kagal. संपर्क 8983981395 किंवा 9970691326. कॉम्प्युटर शिक्षण क्षेत्रातील एक विश्वासाचं नातं म्हणजेच Skill Infotech Computer Education Centre.